नमस्कार मंडळी, आज आपण एका अतिशय दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटनेबद्दल बोलणार आहोत, ज्याने संपूर्ण देशाला धक्का बसला आहे. गुजरातच्या अहमदाबादमध्ये एक मोठी विमान दुर्घटना घडली असून प्रवासी विमान अहमदाबादच्या मेघानीनगर परिसरात कोसळलं आहे आणि या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली असून प्रवाशांच्या सुरक्षिततेची चिंता व्यक्त केली जात आहे. पण या दुर्घटनेत नेमकं काय घडलं आणि या दुर्घटनेची सविस्तर माहिती नेमकी काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आज बारा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी अहमदाबादच्या सरदार पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून एअर इंडियाच्या A one one seventy one या Boeing Dreamliner seven eight seven विमानाने लंडनसाठी उड्डाण केले. या विमानात दोन पायलट आणि दहा केबिन क्रूसह एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. एअर इंडियाने दिलेल्या माहितीनुसार यापैकी एकशे एकोणसत्तर भारतीय नागरिक, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, एक कॅनेडियन नागरिक, सात पोर्तुगीज नागरिक होते आणि हे विमान कॅप्टन सुमित आणि फर्स्ट ऑफिसर कुंदन यांच्या नेतृत्वाखाली उड्डाण करत होते. मात्र उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटातच हे विमान खाली कोसळले. अहमदाबाद विमानतळापासून अंदाजे पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या मेघानी नगर रहिवासी परिसरात धारपूर येथे हे विमान कोसळले. एअर ट्रॅफिक कंट्रोलनुसार विमान धावपट्टी तेवीस वरून निघाले आणि त्यानंतर त्यांनी एटीसी ला आपत्कालीन संदेश दिला, परंतु त्यानंतर एटीसीने दिलेल्या कोणत्याही कॉलला विमानाने प्रतिसाद दिला नाही आणि रनवे तेवीस वरून विमान उड्डाण केल्यानंतर लगेचच विमान विमानतळाबाहेरच्या जमिनीवरती कोसळले. विमान ज्या इमारतीवरती कोसळले ती एका रुग्णालयाची इमारत असल्याची प्राथमिक माहिती आहे. विमान कोसळल्यानंतर दुर्घटनास्थळी मोठा स्फोट झाला, कारण लंडन सारख्या दूर मार्गावर जाणार असल्यामुळे विमानात मोठ्या प्रमाणावरती इंधन भरण्यात आले होते. या स्फोटामुळे आणि आगीमुळे आकाशात मोठ्या प्रमाणात धूर झाला होता, जे दुरून देखील दिसत होता. विमानाचे बहुतेक भाग जळून खाक झाले होते आणि ज्या इमारतीवर हे विमान पडले त्या इमारतीचे देखील मोठे नुकसान झाले आहे. रुग्णालयातील अनेक डॉक्टर जखमी झाले असून काही रुग्णांना देखील गंभीर दुखापत झाल्याची माहिती आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक प्रशासनाने आणि अग्निशामक दलाच्या सात गाड्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. प्रशासनाकडून युद्ध पातळीवरती बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे आणि या दुर्घटनेत मोठी जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील या विमानाच्या प्रवासात करत होते अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. एअर इंडियाने आपल्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून या दुर्घटनेची माहिती दिली असून अधिक तपशील पडताळत असल्याचे सांगितले आहे. कुठल्याही विमानाचा अपघात झाल्यानंतर लगेच एक खास पार्टचा शोध घेतला जातो आणि तो म्हणजे ब्लॅक बॉक्स. बऱ्याच लोकांना मनात प्रश्न येतो की विमान क्रॅश झाल्यानंतर देखील संपूर्ण प्लेन नष्ट होतं, पण त्यावेळी ब्लॅक बॉक्स नेमका कसा वाचतो? तर ब्लॅक बॉक्स हा टायटॅनियम पासून बनलेला असतो आणि त्याला मजबूत बॉक्समध्ये ठेवलं जातं, ज्यामुळे अपघाताच्या वेळी देखील तो सुरक्षित राहतो. या ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातूनच विमान नेमके कसे कोसळले आणि त्यामागे नेमकी कोणती कारणे होती हे शोधून काढता येतं. त्यामुळे तो अपघाताच्या तपासात सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. या संपूर्ण दुर्घटनेबाबत तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.